नमस्कार, Seema's recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी करते चटकदार आणि चमचमीत असं भडंग. तर पहा कृती. चटपटीत आणि तिखट असा लागणारा भडंग हा सर्वांच्याच आवडीचा असा पदार्थ आहे, नाही का?
हे जे चिरमुरे आहेत ते आपण छान असे आधी गरम करून घ्यायचे आणि नंतर आपण यात याला फोडणीत घालणार आहोत. तर इथं मी भडंग तयार करायला घेतलेला आहे. तर इथं साधारणपणे चार चमचे इतके मी तेल घेतलेलं आहे आणि हे तेल आपल्याला चांगलं गरम होऊन द्यायचं आहे. आणि ह्या तेलामध्येच आपण साधारणपणे दीड वाटी इतके शेंगदाणे मी छान असे लालसर असे भाजून घेणार आहे. जेव्हा तुम्ही चुरमुऱ्याचा भडंग करता त्यावेळेस भरपूर शेंगदाणे आणि ते खमंग भाजले असले की भडंगाला काही छान अशी चव येते. यासाठी इथं मी एक किलो चिरमुरे घेतलेले आहेत, त्यासाठी मी दीड वाटी इथं शेंगदाणे घेतलेले आहेत. तर हे प्रमाण फार छान असं होतं. तर आता हे आपले शेंगदाणे भाजत आलेले आहेत. शेंगदाणा भाजून घेत असताना तो आपल्याला सतत हलवत राहायचे. पाहू शकताय तुम्ही इथं माझे शेंगदाणे आहेत ते छान असे खमंग असे तळून झालेले आहेत. आता हे आपल्याला काढून घ्यायचे आणि आता आणि याच तेलामध्ये आता आपण मुरमुऱ्यासाठी फोडणी घालणार आहोत. तर इथं मी या तेलामध्ये एक चमचा इतका तेल घातलेला आहे आणि दोन चमचे मोहरी आणि एक चमचा जिरे घातलेले आहेत. मोहरी आपण तडतडल्यानंतरच त्यामध्ये जिरे घालणार आहोत. आता हे जिरेही माझे छान लाल झालेत आणि इथं मी चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्याही घालते. जर तुम्ही चटकदार आणि खमंग असं भडंग तुम्हाला खायचं असेल तर तुम्ही यामध्ये हिरव्या मिरच्याही चिरून घालू शकता. आणि या मिरच्या आता छान अशा तळून घ्यायच्यात. इथं माझ्या मिरच्या छान अशा तळलेल्या आहेत. या मिरच्या तळून घेताना अशा पूर्ण खमंग आणि कुरकुरीत अशा तळून घ्यायच्यात, म्हणजे आपलं भडंग सादळणार नाही. जर तुम्ही या मिरच्या जर जास्त अशा तळल्या नाहीत तर ते भडंग आपलं सादळू शकतं. आणि यामध्येच मी भरपूर असा कढीपत्ता घेतलेला आहे आणि तोही छान यामध्ये तळून घेते. तिथं माझा कढीपत्ताही तळून झालेला आहे. तर यामध्ये आता
तीन चमचे इतकी मी हळद घालत आहे. इथं तुम्ही नुसती मिरचीही घालून भडंग करू शकता किंवा नुसतं लाल तिखट घालूनही भडंग करू शकता.
दोन चमचे इतकं मी लाल पूड घातलेली आहे आणि दोन चमचे इतकं मी मीठ घातलेलं आहे, कारण हे माझ मी जे आज बनवते भडंग ते एक किलो इतक्या चिरमुऱ्याचं करते, त्यामुळे इथं आपण तिखटाचं आणि मिठाचंही प्रमाण थोडंसं जास्त घेतलेलं आहे. आणि इथं मी आमचूर पूडही घालते. मी आता हे जे भडंग आहे ते चटकदार आणि आंबट गोड असं तयार करते, यासाठी इथं मी एक चमचा आमचूर पूडचा वापर के केलेला आहे. आणि इथं मी चिरमुरे घातलेत आणि चिरमुरे आपल्याला असे छान परतून घ्यायचे. एक ते सात ते आठ मिनिट आपल्याला चिरमुरा हा छान परतायचा आहे. खालीपासून असं आपल्याला परतून घ्यायचं आहे, नाहीतर खाली लागू शकतो तो. छान असा आपल्याला आता इथं मी शेंगदाणे घालते. आता पाहू शकता तुम्ही छान असे शेंगदाणे माझे खमंग असे तळून झालेले आहेत. आणि इथं आपण शेंगदाणे छान असे हलवून मिक्स करून घ्यायचे चिरमुऱ्यामध्ये. आणि आपल्याला इथं जो भडंग आहे तो आपला तयार होतो.
भडंग तयार झाल्यानंतर तो पूर्ण थंड केल्यानंतरच तुम्ही डब्यामध्ये प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये घालून छान भरू शकता. म्हणजे आपला भडंग आहे तो सादळत नाही किंवा मऊ पडत नाही. इथं माझा भडंगाची recipe ही तयार झालेली आहे. आता पाहू शकताय तुम्ही, फार छान असा हा भडंग झालेला आहे. तर आता इथं आपण चवीसाठी आपण थोडीशी साखर घालायची आहे. तर इथं मी आता तीन चमचे इतकी साखर घालते, म्हणजे गोडसरही आपला भडंग तयार होतो. जर तुम्ही गोड खात नसाल जास्त तर तुम्ही का साखर स्किपही करू शकता. पिठी साखर घातल्यानंतर एक ते दोन मिनिटच हा भडंग आपण हलवून घ्यायचा आहे आणि आपला हा भडंग आता खाण्यासाठी तयार होतो. आता इथं मी सर्विंग बाउलमध्ये छान असा डिशमध्ये सर्व करते. फार छान असा आपला भडंग चटपटीत आणि चटकदार असा झालेला आहे. तुम्ही यासोबत फरसाणा घेऊन हा भडंग खाऊ शकता. recipe आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटही करा.